हाय, नमस्कार. मी सुनीता. सगळ्या माझ्या गोड ताईंचं, मैत्रिणींचं आपल्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुमचा सगळ्यांचा आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो अशी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आज सकाळी बनवायचं होतं मला पुरणपोळीचा स्वयंपाक, कारण पाहुणे येणार होते. पाहुणे म्हणजे यांची मावशी, माझी मावस सासू ज्या आहेत त्या येणार होत्या. तर म्हटलं चला त्यांना जेवायला वगैरे सांगितलेलं होतं. मग नको म्हणत होत्या त्या की नको जेवायला, दरवेळेस कशाला सांगते असं करून. पण म्हटलं चला असू द्या, गावावरून कोणीतरी आलं तर मग आपल्याला पण जरा बरं वाटतं, तर त्यासाठी म्हटलं. आणि अजून सध्या तरी आहे थोडंफार आंब्यांचं सीझन वगैरे, म्हटलं चला या म्हटलं जेवायला. तर आग्रह केला म्हणून हो म्हटल्या, नाही तर नाहीच नकोच म्हणत होत्या की नंतर येऊ तेव्हा येऊ बोलतं जेवायला, आता नको म्हणत होत्या. पण म्हटलं या म्हणून जास्त फोर्स केला तर मग तयार झालेल्या होत्या. तर त्यासाठी मग आज स्वयंपाकामध्ये मग म्हटलं चला आज पुरणपोळी बनवूया. तर चहा ठेवलेला होता, चहा घेतला सर्वात अगोदर आणि बरीचशी जी कामं होती बाकीची घरातली ती आवरून झालेलं होतं. झाडू वगैरे मारणं, बरंच काही आपलं असतंच थोडंफार, धूळ वगैरे साफ स्वच्छता, काही ना काही दिवसाची जी डेली क्लिनिंग असते ती सकाळी करून घेतलेली होती सर्वात अगोदर स्वयंपाकाला सुरुवात करायच्या आधी. म्हटलं चला आता चहा घेते. चहा घेतल्यावर मग मसाला वगैरे जो होता तो सुरुवातीला करून घेतलेला होता. काही नाही, कांदे वगैरे कट करून घेतलेले आहेत बारीक आणि त्याच्यामध्ये लाल तिखट, धना पावडर आणि गरम मसाला घातलेला होता आणि लसूण घातलेला आहे. आता ते थंड होत आहे म्हटलं तोपर्यंत इथे पुरणपोळी करायची आहे म्हटल्यावर आपल्याला कणिक जे आहे ते सर्वात अगोदर मळून घ्यायलाच पाहिजे म्हटलं, कारण मुरायला पाहिजे ती, जोपर्यंत आपला बाकीचा स्वयंपाक होईपर्यंत ती मुरून जाईल. म्हणून मग सुरुवातीला जे आहे ती मसाला थंड होईपर्यंत कणिक जे आहे ते मुरून जाईल म्हटलं, त्यासाठी पाण्यामध्ये थोडंसं हळद, मीठ आणि तेल घातलेलं होतं. आता गव्हाचं पीठ घालत आहे. मैदा वगैरे मी मिक्स करत नाही, बऱ्याचशा जणी मैदा घालतात त्याच्यामध्ये, पण मी मैदा नाही टाकत, फक्त गव्हाच्या पिठाच्याच माझ्या पोळ्या असतात. तर आता पीठ वगैरे जे आहे ते मळून घेते. आणि पुरणाची जी डाळ होती ती मी काय केलेलं होतं, बाकीची जी बाहेरची कामं मला आवरायची होती ना त्यावेळेस मी पुरणाची डाळ शिजवायला टाकून दिलेली होती. म्हटलं एक गॅस नाही तर पुरणालाच लागून जातो आणि परत मग धावपळ पण होऊन जाते, बनवू का नको, काय बनवू असं. मग धावपळ होण्यापेक्षा सर्वात अगोदर म्हटलं पुरणाची डाळ जी आहे ती शिजवून घेते. मग डाळ शिजेपर्यंत बाकीची कामं जी होती ती माझी झालेली होती. मग मी पुरण सगळं व्यवस्थित आहे ते तयार करून साईडला ठेवून दिलेलं होतं. म्हटलं चला आता फक्त मग आपल्याला बाकीचा मसाला वगैरेच करायचं काम राहील. तर सुरुवातीला आता कणिक वगैरे भिजलेली आहे, चांगलं तेल पाणी लावून तिला झाकून ठेवलेले आहे. म्हटलं मुरून जाईल आता. गावाकडे कसं सकाळी लवकरच जेवण वगैरे करतात सगळे आणि नाश्ता वगैरे कोणी करत नाही. म्हटलं चला गावाची सवय आहे त्याच्यामुळे आपण आज नाश्ता वगैरे काही बनवू नये, सकाळी लवकरच मग स्वयंपाक वगैरे जे आहे ते करून घेऊ, कारण आपल्याला पण बरीचशी कामं असतात त्यानंतर. त्याच्यामुळे मी सकाळी नाश्त्याला वगैरे काहीच बनवलेलं नव्हतं. काल तुम्हाला मूग जे होते ते भिजत घातलेले होते, सकाळी ते दाखवलेले होते, त्याला मोड वगैरे आलेली होती, त्याचा नाश्ता मिस्टरांना देऊन दिलेला होता. मी तर फक्त चहाच घेतलेला होता आणि बिस्किट घेतलं होतं चहामध्ये.
आणि बस मग आपली स्वयंपाकाला लागलेली होती. चला म्हटलं आता स्वयंपाक जो आहे तो पटापट आपल्याला उरकून घ्यायचा आहे सगळा. आणि शिवाय सिद्धीची स्कूलचा पण टाईम होऊन जातो आणि नाश्त्याच्या भानगडीत पडलं तर स्वयंपाकाला उशीर होतो आणि परत तिचा दुपारचा टिफिन द्यायचा असतो. आणि एवढ्या सगळ्या स्वयंपाकाला कसं थोडा वेळच लागतो. म्हटलं ती जर स्कूलला चालली गेली तर परत आपण एवढं सगळं बनवलेलं असो आणि आपलं मुलगीच खाणार नाही तर मग काय फायदा. म्हटलं चला आता सुरुवातीला जे आहे पटापट उरकवून घेऊ, म्हणजे तिचा पण वेळ होईल, तोपर्यंत आपला पण स्वयंपाक होऊन जाईल आणि पटापट जेवणं वगैरे जे आहेत ती होऊन जातील. आमच्या आई पण त्यांच्यासोबत येणार होत्या, म्हणजेच माझ्या सासूबाई पण त्यांचं काही कारणांमुळे नको झालं, कारण गावाला कसं घराचं काम वगैरे पण चालू आहे, त्याच्यामुळे घरात तर कसं किती माणसं असले तरी आपल्याला म्हणजे वाटतंच की कोणीतरी एक दोन असलं तर मग मदतीला तेवढंच होतं, म्हणून त्या काही आल्या नाही. तरीही त्यांचं पंढरपूरला जाणं निघालं तर मग ते तिकडे गेल्या. घरातलं एकही जण गेलं तरी पण बरं होऊन जातं. वारी म्हणजे आपली जी आहे ती होऊन जाते की एक पण घरातली व्यक्ती गेली तरी विठोबाचं दर्शन वगैरे. तर ते तिकडे गेलेले आहेत मग पंढरपूरला, इकडे काही येणं झालंच नाही त्यांचं. तर असो गप्पा मारत मारत जे आहे ती रशी इथं बनवून झालेली होती. रशी जर बनवायला घेतली तर मग थोडंफार तो मसाला वगैरे जो आहे तो किचनवरती उडतोच आणि तो जर लगोलग पुसून घेतला तर इतका गॅस वगैरे जो आहे तो खराब होत नाही. त्याच्यामुळे मी काय करते, बनवून झाल्यावर लगेचच जे आहे ते पुसून घेत असते, कारण तितकं मग वरती व्हाईट वगैरे लाद्या आहेत ना त्याच्यावरती लगेचच दिसून येतं. तर आणि मसाला जो आहे ना आपण मिक्सरमध्ये फिरवतात ना तर सुरुवातीला पाणी न टाकता जरी फिरवला ना तरी पण मग पटकन मसाला जो आहे तो बारीक होऊन जातो. तर मसाला आधी सुरुवातीला पाणी न टाकताच मी फिरवून घेते आणि त्यानंतर मग थोडं नॉर्मलीच पाणी घालते, कारण कमी पाण्यात मसाला जर केलेला असला तर मग तो तेलामध्ये घालताना इतका उडत नाही किंवा गॅस वगैरे जो आहे तो जास्त जो आहे आपला खराब नाही होत. तर असो रशी वगैरे बनवून झालेली होती आणि त्यानंतर जी थोडीफार भांडी होती ती निघालेली होती. म्हटलं चला पटापट भांडी वगैरे सहेच्या सहे जर घासत राहिलं तर मग सगळा स्वयंपाक आणि जेवण वगैरे झाल्यानंतरची जी भांडी निघतात ती जरा कमी होऊन जातात. मग वेळोवेळी जर आपण घासत राहिलो थोडी थोडी भांडी. आणि आज ना पाणी पण जाणार होतं. काल एका ताईची कमेंट होती की तुमच्याकडे पाणी किती वेळ टाईम येतं असं, तर पाणी आमच्याकडे 24 तास असतं, पाणी जातच नाही, कंटिन्यू पाणी चालू असतं. पण कधीतरी काही प्रॉब्लेम जर झाला तर मग पाणी बंद होतं, तर त्यावेळेस सकाळी 2 तास पाणी येतं आणि रात्री जे आहे ते 1 तास पाणी येतं. असं पाण्याचा टायमिंग आहे आमचा. आणि कालच ताईने विचारलं आणि आज पाण्याचा गोंधळ झाला, 11 वाजेला जे आहे पाणी जाणार होतं. त्यामुळे मी लगोलग जेवढी जेवढी भांडी माझी निघत होती ना तेवढी पटापट जी आहे ती स्वच्छ करून घेत होती, कारण फास्ट नळ जर चालू असला तर मग आपल्याला भांडे वगैरे जो धुवायला आहे ना कमी टाईम पण लागतो आणि पटापट भांडे धुवून होतात. त्याच्यामुळे मग मी काय केलं, जेवढी भांडी निघत होती तेवढी धुतच होती. आणि ऐन वेळेस असं होतं, आमच्या इथे तरी असंच होतं की ज्या टायमिंगला आपल्याकडे पाहुणे वगैरे येणार असले त्याच टायमिंगला पाणी वगैरे जातं आणि पाण्याची टंचाई होते. तर आधीपासूनच ठरलेलंच आहे ते, कोणी येणार असलं की पाणी जातंच आणि असं कंटिन्यू चालूच राहील. पण ज्या वेळेस काही आपल्याला मोठं काम वगैरे काही काढलेलं असलं, आता घराची एवढी मोठी पूजा वगैरे ठेवलेली होती आम्ही मागे, 16 सोमवाराचं उद्यापन होतं माझं, ते तुम्हाला व्हिडिओ स्पेशली दाखवलेला आहे मी आपल्या चॅनलवरती. तर त्यावेळेस इतका पाण्याचा गोंधळ झालेला, अजिबात पाणी नव्हतं. तर खूप पाणी साठवून किंवा विकत आणावं लागलेलं होतं मग त्या टायमिंगला. तर असो, त्या दिवशी आणलेली झाडं होती ती तुम्हाला दाखवली. कामं करता करता जरा बाहेर वगैरे जर आपण एवढं तेवढं फेरफटका माझा चालूच असतो बाल्कनीमध्ये. तर म्हटलं चला झाडं वगैरे जी आहेत ती हे करते. इकडच्या साईडला ठेवलेली होती, मग तिकडे हवा वगैरे इतकी लागत नव्हती, तर ती व्यवस्थित त्या साईडला वगैरे ठेवून दिलेली होती मी. आणि मोकळं केलं जरा त्या साईडचं. माती वगैरे जी आहे तुळशीची ती आता 2-3 दिवस झाले तशीच पडलेली आहे. काय माहिती आता कधी मुहूर्त निघतो, लावेल आता एखाद्या दिवशी, एवढे 4-5 दिवस निघून झाल्यानंतर तुळस पण लावून घेईल आणि बाकीची जी झाडं आहेत ती पण लावून घेईल. कारण त्याच्यासाठी मी कुंड्या ज्या आहेत त्या ऑनलाईन मागवलेल्या आहेत. आल्यावर दाखवते कशा येतात. तर 5 तारखेला येतील बहुतेक, त्याच्या आधी होऊन जाते डिलिव्हरी. मीशोवरती दाखवतं उशिरा, पण येते लवकर डिलिव्हरी होऊन जाते. तर जेव्हा आल्या ना तर मग त्या टायमिंगला तुम्हाला दाखवते की कशा आलेल्या आहेत कुंड्या वगैरे ज्या झाडांच्या आहेत त्या. रिव्ह्यू वगैरे बघूनच मी कुंड्या मागवलेल्या होत्या, तर चांगला दिसला रिव्ह्यू, व्यवस्थित दिसल्या म्हणून मग मागवून बघितल्या. तर बघू आता आल्यावर कशा येतात तर. आणि आता कपडे वगैरे जे होते ते धुवून घेतलेले होते हाताने आणि स्पिन करण्यासाठी जे होते ते मशीनमध्ये टाकून दिलेले होते, कारण पावसाळा असल्यामुळे कपडे वाढत नाही. सकाळी चांगलं ऊन वगैरे होतं, पण दुपारनंतर परत पावसाची जी सुरुवात होती ती झालेलीच होती. कधी ऊन असतं सकाळी, पण अचानकच जोराचा पाऊस वगैरे जो आहे तो चालू होऊन जातो. तर कपडे एकदाचे स्पिन करून झाले तर मग टेन्शन नसतं, म्हणजे सुकण्यासाठी जास्त वेळ लागत नाही. आणि हँगरला जर लावून ठेवले ना कपडे तर जरा लवकरच वाळतात, इतका वेळ नाही लागत वाळण्यासाठी कपड्यांना मग. तर कपडे वगैरे टाकून झाल्यानंतर भज्यांचं जे पीठ आहे ते मोडून घेतलेलं होतं इथे, कारण पुरणपोळी रशी भात म्हटलं आणि त्याच्यासोबत जे आहे ते भजे वगैरे करूया. पापड वगैरे पण मी बोलत होती की पापड पण तळून वगैरे घेते, कुरडया आणि पापड, पण मावशी नको म्हणत होत्या की नको बोलतं पापड वगैरे नको तळू, एवढं कोणी खाणार नाही जास्त, फक्त पुरणपोळी आणि भजे. पण त्या नाहीच बोलत होत्या, पण मी बळजबरीने म्हटलं असू द्या, ताट खाली चांगलं नाही वाटत, तर त्याच्यासाठी थोडंसं जे आहे ते भज्यांचं पीठ वगैरे जे आहे ते मोडून घेते. तर मग रशी बघा झालेली होती तयार, भज्यांचं पीठ मोडून साईडला ठेवलेलं आहे. तोपर्यंत यांनी आंबे वगैरे आणलेले होते, तर थोडा वेळ पाण्यामध्ये आंबे जे होते ते ठेवलेले होते मी. त्यानंतर मग आमरस वगैरे जो होता तो करून घेतलेला होता. आता सगळा स्वयंपाक जो होता तो रेडी झालेला होता माझा. फक्त भात वगैरे मी आधी लावून दिलेला होता. आता फक्त पुरणपोळ्या आणि भजे जे आहेत ते, तर सुरुवातीला म्हटलं पुरणपोळ्या टाकून घेते, कारण भजे जे आहेत ते आपल्याला गरम गरम जे आहेत ते करता येतील नंतर.
जोपर्यंत वाढायला वगैरे म्हटलं मावशींना सांगेल किंवा मी पण वाढून देईल आणि भजे वगैरे गरम गरम त्यावेळेला उतरवून होतील म्हटलं. तर असं बाकीची सगळी कामं जी होती ती झालेली होती, वेळेवर सगळं झालेलं होतं. आमच्याकडे जास्त करून गावाकडच्या साईडला सांगते मी की पाहुणे वगैरे जर आलेले असले उन्हाळ्याच्या टायमिंगला, आंब्यांचे सीझन असलं तर त्यावेळेस खास करून हेच बनवलं जातं. पुरणपोळी, रशी भात, पापड वगैरे भजे हेच पदार्थ आमच्या इकडे बनवले जातात. आणि नाहीतर मग दुसऱ्या सीझनमध्ये हिवाळा वगैरे असला आणि आंब्यांचा सीझन संपला तर त्यानंतर मग रसच्या जागेवरती आम्ही बासुंदी वगैरे बनवतो. तर प्रत्येक भागामध्ये वेगवेगळं असतं. आता व्हिडिओ किती ताई बघतात, कोण बघतात असं वाटतं कधी कधी की अरे माझा व्हिडिओ कोण कोण बघत असेल, कोण कोण बघत, असं वाटतं की कुठून कुठून बघत असेल. जास्त व्ह्यू आले ना व्हिडिओला की त्यावेळेला वाटतं आपल्याला की इतक्या जणांनी माझा व्हिडिओ बघितला तर कुठून बघत असतील असं वाटतं कधी कधी. तर एखाद्या वेळेस जर तुम्ही कुठून बघत असतील तर सांगत जा की मी इकडनं आहे, तिकडून आहे असं. बऱ्याचशा ताई आहेत ज्या मला कमेंट वगैरे करतात, तर हळूहळू त्यांची नावं जी आहेत ती राहतात माझ्या लक्षात की त्यांची कमेंट जर असली तर नेहमी म्हणजे ठराविक ठराविक व्हिडिओंना ज्या कमेंट टाकत असतात ना तर त्यांची नावं लक्षात असतात. तर त्याच्यामुळे वाटतं कधी कधी की आपला व्हिडिओ कोण बघत असेल, एवढ्या लोकांनी जर व्हिडिओ बघितले म्हटल्यावर कुठून बघत असतील हे लोकं असं वाटतं. तुम्ही तर मला बघू शकतात पण मी नाही तुम्हाला बघू शकत की कोणी बघितलं असेल असं. फक्त सबस्क्रायबर वगैरे चेक केलं तर त्याच्यात कळतं की हां, ही आपली नेहमीची ताई वगैरे आहे असं, किंवा नेहमी आपले व्हिडिओ बघणारे जे आहेत ते त्याच्यावरून आपल्याला कळत असतं. तर ते ते पण मी चेक करत असते. तर असं स्वयंपाक सगळा रेडी झालेला होता. 11 वाजेपर्यंत सगळा स्वयंपाक झालेला होता आणि सगळ्यांना म्हटलं आता जेवायला वाढलेलं होतं मी. इथून ताटं वगैरे करून दिलेले होते. सगळ्यांची जेवणं झाली, आमचं पण जेवण झालं. त्यानंतर सगळे पाहुणे वगैरे गेल्यानंतर आपलं हे सगळं महत्त्वाचं काम असतं ते म्हणजे हे भांडे. आणि एवढा सगळा स्वयंपाक झाल्यानंतर तर भांड्यांचं तुम्ही विचारूच नका की किती निघतात. पुरणपोळीचा स्वयंपाक वगैरे करायचा म्हटला तर भांडे जी आहेत ती भरपूर निघतात. आणि एवढं सगळं चांगलं चुंगलं जे जेवण वगैरे आपण केलेलं असतो ना त्यानंतरही भांडे वगैरे घासण्याचा मूड जो आहे ना तो अजिबातच नसतो. नको वाटतं की भांडे वगैरे घासायला, पण काय नाईलाज असतो आणि त्या नाईलाजानेच आपल्याला जे आहे ते सगळं काम आपल्याला आवरूनच घ्यावं लागतं, कारण नाही तर मग कोण करणार आणि तसंच तर ठेवू नाही शकत. तर असं ते सगळं आपल्या आवडीचं जे काम होतं ते जेवणानंतरचं ते सगळं मी इथे माझं कंप्लीट केलेलं होतं आणि संपूर्ण किचन जो होता तो मस्त धुवून स्वच्छ केलेला होता आणि सगळे भांडे किचनवर जे आहे ते वाढवण्यासाठी ठेवून दिलेले होते, कारण पावसामुळे भांडे वाढत नाही त्याच्यामुळे. तर असो आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. सोबतच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.